सामाजिक बांधिलकी जोपासत संपन्न झालेल्या विवाह सोहळ्याचे परिसरात कौतुक. नारायणगावमध्ये नुकताच दिवटे व जाधव या परिवाराचा शुभ विवाह सोहळा संपन्न झाला. या विवाह सोहळ्यात उपस्थित शंभर शेतकऱ्यांना जय किसान कंपनीचे नॅनो युरियाचे वाटप नवदाम्पत्याच्या वतीने करण्यात आले. नारायणगाव येथील सामाजिक कार्यात सातत्याने पुढाकार घेणारे व नवीन संकल्पना मांडणारे अनिल तात्या दिवटे यांचा मुलगा अभिषेक व अहमदनगर येथील नितीन जाधव यांची कन्या रुचिता यांचा शुभविवाह सोहळा निलायम मंगल कार्यालय येथे नातेवाईक, मित्रपरिवार, विविध क्षेत्रातील मान्यवर यांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात संपन्न झाला. याच शुभविवाहाचे औचित्याने गेले पाच वर्षापासून नारायणगाव येथे राजधानी ॲग्रो सर्व्हिसेस नावाने नवरदेव अभिषेक हे कृषी खते औषध व्यवसाय करत असून त्याचा परिसरातील शेतकऱ्यांशी मोठा जनसंपर्क आहे. आपल्या नारायणगाव परिसरातील शेतकऱ्यांनी आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून शेतातील उत्पादन वाढवावे अशी संकल्पना त्यांच्या मनात आली. त्या दृष्टीने आपला शुभविवाह प्रसंगी उपस्थित शेतकऱ्यांना टॉवेल टोपी, शाल या गोष्टीवरचा खर्च टाळून नॅनो युरिया हे शेतकऱ्यांसाठी उपयुक्त औषध अभिषेकने वितरित केले आहेत. त्यामुळे लग्नकार्यात होणारा अनावश्यक खर्च टाळत अभिषेक व अनिल तात्या दिवटे यांनी सामाजिक बांधिलकी जोपासण्याचा प्रयत्न केला आहे. या खतामुळे शेतातील उत्पादन क्षमता वाढून जैविक घटकांची वाढ होणार आहे. या अभिनव उपक्रमामुळे उपस्थित शेतकऱ्यांना आनंद झाला व हा लग्न सोहळा एक आगळावेगळा सोहळा म्हणून संपन्न झाला. दिवसभरात सामाजिक, राजकीय, सहकार, धार्मिक, कृषी यांसह विविध क्षेत्रातील मान्यवरांनी या लग्न सोहळ्यास उपस्थिती लावली होती. यात भाजप नेत्या आशाताई बुचके, विघ्नहरचे चेअरमन सत्यशील शेरकर, विविध कार्यकारी सोसायटीचे अध्यक्ष संतोष नाना केरे, नारायणगावच्या सरपंच शुभदा वाव्हळ, उपसरपंच बाबू पाटे, संतोष वाजगे, सूरज वाजगे, गणेश वाजगे व तिळवण तेली समाजाचे विविध क्षेत्रातील पदाधिकारी यांसह कुटुंबीय, नातेवाईक व मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित होता.
कृपया विनंती आहे.
इकडे समोर. ओके, नेक्स्ट.
झुवारी ॲग्रोकेमिकल्स लिमिटेड व पारादीप फॉस्फेट लिमिटेडच्या वतीने अ, इथे मी अ, वर आणि वधूंचे स्वागत करतो व इथे सर्व जमलेल्या ग्रामस्थांचे सुद्धा स्वागत करतो.
चला समोर समोर समोर.
आपण अ, या अ, लग्नाचे औचित्य साधून झुवारी ॲग्रोकेमिकल्स लिमिटेड अ, व राजधानी ॲग्रो ॲग्रोकेमिकल्स लिमिटेड यांच्या वतीने आपण आज अ, नॅनो युरिया जी काही पुढच्या काळातील गरज आहे शेतीसाठी अ, हा आपण वितरित करणार आहोत.
ओके, समोर. इकडे कॅमेरा लुक सर, इकडे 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 बघा सर, सर इकडे, सर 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 इकडे कॅमेरा सर. नाही आम्हाला बसवत नाही, इकडे पाहिलं पाहिजे ना
जे इथे जमलेले शेतकरी बंधूंना आता अ, ज्यांचे नाव घेतलेले आहेत अ, ते आज पुढे आलेले आहेत.
चला द्या
जे काही ना उशीर आले असेल त्यांना सुद्धा विनंती त्यांनी पुढे यावे.
समोर पुढे.
अ, जी हे नॅनो युरिया जी आहे ते पाचशे एम एलची बॉटल आहे आणि याच्यामध्ये आठ टक्के अ, नत्र आहे.
ओके
जे काही आपण पंचेचाळीस किलो अ, युरिया आतापर्यंत वापरतो अ, त्याच्यामध्ये फोर्टी सिक्स पर्सेंट असतं.
ओके, नेक्स्ट.
अ, ते पंचेचाळीस किलोची बॅग आहे आणि पाचशे एम एलची जे बॉटल आहे त्याच्यामध्ये आठ टक्के नत्र आहे.
बरोबर बरोबर.
ओके.
एक एक मिनिट.
धन्यवाद. जय किसान कंपनीचं मनापासून धन्यवाद. येणाऱ्या काळामध्ये त्या ठिकाणी नॅनो टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून युरिया फॉर्म किती महत्वाचा आहे. दरम्यानच्या काळामध्ये.
इथे निपजले राजे योद्धे मुत्सद्दी विद्वान. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या पुण्यभूमीमध्ये आज आमच्या समाजाचं भूषण अर्थात आमचे चुलते सन्माननीय अनिल तात्या दिवटे, त्यांचे सर्व बंधू अरविंद आप्पा दिवटे, सुनील शेठ दिवटे आणि सर्व दिवटे परिवार यांच्या विनंतीला मान देऊन आज कला, क्रीडा, विज्ञान, माहिती आणि तंत्रज्ञान या सर्व क्षेत्रातील मान्यवरी या ठिकाणी उपस्थित राहिले आहेत. मी दिवटे परिवाराच्या वतीनं सर्वांचे या ठिकाणी हार्दिक स्वागत करतो.
कारण सगळे शेतकरी त्यांनी या ठिकाणी जमा केले आणि पब्लिसिटीचा जमाना आहे. जोहरीवाल्यांनी सुद्धा अतिशय चांगल्या प्रकारची पब्लिसिटी त्यांच्या या ठिकाणी लग्नाच्या माध्यमातून केली. तर निश्चितच तुम्हाला या ठिकाणी धन्यवाद देईल, कारण नवीन नवीन उपक्रम, नवीन नवीन इव्हेंट आपण या ठिकाणी राबवत असता आणि त्या माध्यमातून समाजाच्या पुढे आपण जात असता. अभिषेकने सुद्धा अतिशय चांगल्या प्रकारचा त्यांनी व्यवसाय निवडलेला आहे. शेतीच्या माध्यमातून तो व्यवसाय आहे. प्रत्येक शेतकऱ्याच्या त्यांची कनेक्टिव्हिटी आहे. म्हणजे अतिशय एक चांगलं काम शेतीच्या माध्यमातून अभिषेक त्या ठिकाणी करतोय. पारंपरिक व्यवसाय न करता कुठेतरी ॲग्रिकल्चरमध्ये त्यांनी पदार्पण केलं आणि काळ्या आईची सेवा करण्याचं काम जे करतायत त्यांना प्रोत्साहन देण्याचं काम केलं.
मैदान सोडून पळायचं नाही. मैदान सोडून पळाले तर गाठ ताईशी आहे. मैदानात टिकायचं, ऐन वेळेला बिलकुल पाठ दाखवायची नाही. आपल्याला आनंद आहे, बरोबर आहे की नाही? हा, मग ते बिचारे मित्र परिवार एवढे आनंदी झाले, त्यांचा आनंद असाच ठेवायचा आहे आणि आपल्याला रिंगणात उतरायचंच आहे. आशाताई जशी वीस वर्ष संघर्ष करते, तुम्ही सुद्धा उतरला पाहिजे ना, म्हणजे आम्हाला आनंद होईल. आनंदच आनंद आहे, आजचा दिवसच आनंदाचा आहे. त्यामुळे निश्चितपणाने या ठिकाणी ज्यांना ज्यांना बोलता आलं नाही त्या माझ्या माता भगिनीचे, कारण मी एकटीच महिला, आनंद झालाय. आम्ही जरा देशात आणि राज्यात जरा जास्त मोठे आहोत म्हणून आम्ही प्रत्येक ठिकाणी सांगतो या बाळांनो या, त्यामुळे काही अडचण नाही. येईल त्याला जागा भरपूर आहे, तेच भरपूर करून ठेवलेलं आहे. नो बडी चिंता, सगळ्यांनी हॅपी हॅपी राहायचं आहे. आणि त्यामुळे या ठिकाणी या कुटुंबाच्या सह आनंदात सहभागी झाला. आपल्या सर्वांच्या वतीने मी शुभेच्छा देते.
आणि विवाह प्रसंगी एखाद्या कृषी क्षेत्रातल्या प्रोडक्टचं मार्केटिंग सुद्धा करता येऊ शकतं. हे जर कोणाकडनं शिकायचं तर ते तुमच्या या परिसराच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने शिकलं पाहिजे. परंतु मी कुठल्या पक्षाचा नाही, मी कुठल्या पार्टीचा नाही, परंतु मी माझ्या विठोबाचा, ज्ञानोबाचा, तुकोबाचा आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा धारकरी नक्की आहे. या सर्वांच्या वतीने या दिवटे पाटील परिवार व जाधव पाटील परिवारातून होत असलेल्या या विवाहाला खूप खूप अशा शुभेच्छा देतो.
करत असताना, आपला व्यवसाय सांभाळत असताना सामाजिक जाणीवेतून आणि सामाजिक भान मात्र तात्यांना प्रचंड प्रमाणात आहे आणि त्या निमित्ताने खरं तर आजचा हा विवाह सोहळा संपन्न होतो. मी मनापासूनच या कुटुंबाच्या वतीने आपल्या सगळ्यांचा आभार व्यक्त करतो. खरं तर आज माही गणेश जयंती शुभदिन आहे आणि शुभदिनावर हे मंगलविवाह हा संपन्न होतो. खरं तर आपल्या सगळ्यांच्या वतीने, आलेल्या सर्व मान्यवरांच्या वतीने, तर मी कोणाच्या नावं घेण्याच्या ह्याच्यात पडत नाही. मगाशी सांगितलं तात्यांनी या लग्नासाठी, तात्या म्हणजे दाढीवाल्यांचे दिवस आहेत, खरोखर सांगतो, परंतु लग्नासाठी तात्यांनी स्पेशल दाढी केलेली आहे. म्हणजे रामभाऊ जरी वाटला असला की आज वयाने, पण तात्यांनी ती स्पेशल ट्रीटमेंट केली तर आपण अजूनही तरुण दिसलं पाहिजे, असं हरहुन्नरी व्यक्ती होतं तात्या. मी मनापासूनच या दोन्ही कुटुंबाच्या वतीने आपल्या आलेल्या सर्व मान्यवरांचा आभार व्यक्त करतो. त्याचबरोबर ह्या विवाह सोहळ्यासाठी ज्यांनी ज्यांनी हा वेळात वेळ काढून आपण उपस्थित झाला, सगळ्यांचाच आभार व्यक्त.